भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आज दाखवते तुम्हाला मस्त मटार कढी. चवीला खूप भन्नाट लागते. आलू कढी तर अगोदर चॅनलवरती अपलोड केलेलेच आहे आणि मस्तपैकी त्याला आता तडका देऊन घ्यायचा आहे. एक ग्लास ताक घेतले, त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे बेसन, चवीनुसार मीठ, आता घालू लाल तिखट अर्धा चमचा, थोडीशी चवीपुरतं साखर घालून घेऊ, अर्धा चमचा हळद आणि मिक्स करून घेऊ व्यवस्थित. नसेल तर तुम्ही मिक्सरला एक राऊंड फिरवला तर एक जीव छान व्यवस्थित होतो. आता हे मिक्स झालेले आहे व्यवस्थित. आपण तडका देऊन घेऊ. पातेलं ठेवू, पातेल्यावरती मस्त एक मोठा चमचा तेल घालून घेऊ आणि जिरं मोहरी, जिरं मोहरी तडतडल्या तर भरपूर असा त्याच्यामध्ये घालू लसूण, 2 मिरचीचे तुकडे, आता घालू एक मिडियम कांदा, कढीपत्त्याचे एक 5-7 पानं, हिंग आणि तेलावरती परतून घेऊ व्यवस्थित. अर्धा चमचा घालू आता त्याच्यामध्ये हळद आणि पुन्हा एकदा हे परतून घेऊ. आणि एक वाटी मटार तो एक शिट्टी देऊन घेतलेला आहे, शिजवून अगोदर घेतलेला आहे, तो सुद्धा तेलावरती परतून घेऊ, म्हणजे छान त्याला टेस्ट येते. आणि आता जे ताकाला बेसन लावलं होतं ना ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ आणि मस्त दणदणीत त्याला एक उकळी आणायची. ही कढी जी आहे थोडीशी दाटसर असते, मग भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता, भाताबरोबर. आता पुन्हा एकदा त्याला तडका देऊन घेऊ, जिरं मोहरी, आता घालू त्याच्यामध्ये कढीपत्ता, लाल मिरच्या आणि मस्त हा तडका वरून द्यायचा. चवीला भन्नाट लागते. वरून थोडीशी कोथिंबीर आणि गरमागरम आपली मटार कढी तयार आहे खाण्यास. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.